येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढणार, असे प्रतिपादन माननीय नीतीन बानुगडे पाटील, संपर्क प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र, शिवसेना उबाठा गट यांनी आज उमरज येथील आयोजित पत्रकार परिषदेत केले.
आपल्या सगळ्याच पत्रकारांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. आज कराड उत्तर विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. ही बैठक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात होती. आज कराड उत्तरमधल्या सर्वच पदाधिकाऱ्यांशी एकूणच निवडणुकीच्या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली. त्यात अनेक पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भूमिका व्यक्त केल्या आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं त्या पद्धतीनंच आमची एकूण चर्चा झाली. एकूण राजकारणाच्या पुलाखालून गेल्या काही कालखंडामध्ये बरंच पाणी वाहून गेलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कालही इथं ठामपणे लढत होता आणि येणाऱ्या काळातही आम्ही त्याच ताकदीनं ठामपणे लढतो आहोत. त्यामुळे निश्चितच येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आम्ही ताकदीनं लढू आणि ताकदीनं या निवडणुकीला सामोरं जाऊ.
तुमची आजची बैठक झाली ती उमरज जिल्हा परिषद गटापुरता होती का कराड उत्तरची होती पूर्ण?
नाही, एकूण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची ही बैठक होती.
सध्याची तुमच्या गटाची वाटचाल उत्तरेतली पाहता म्हणजे एकूण मतदानाचा टक्का तुमचा खूप घसरलेला परिस्थिती आहे. विधानसभेला पण तुमचा उमेदवार तसा नव्हता, मग जिल्हा परिषदेला काय वस्तुस्थिती असेल?
नाही, कसं आहे, निवडणुकीचं राजकारण हे वेगळ्या पद्धतीनं होतं. युती आघाडीचं गणित जमवून जर तुम्ही निवडणुकीला सामोरे जात असता त्यावेळी इच्छा असताना सुद्धा काही मतदारसंघ आपल्याला मित्रपक्षासाठी द्यावे लागतात आणि आघाडी म्हणून आपल्याला एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जावं लागतंच. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कराड उत्तर ही जागा सुटली नाही, ती आमच्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाला सुटली. त्यामुळे आम्ही शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणेच या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो. पण एखादी निवडणूक शिवसेना लढली नाही याचा अर्थ शिवसेनेचा टक्का घसरला किंवा शिवसेनेची ताकद कमी झाली असं म्हणता येणार नाही. जो मूळचा शिवसैनिक आहे तो शिवसैनिकच आहे, तो कायमच पक्षाच्या पाठीशी आहे. त्यामुळं मला असं काही वाटत नाही की थोडा टक्का वगैरे काही नाही. जी ताकद मूळची आहे ती आहेच, उलट आणखी जास्त ताकद येणाऱ्या काळात वाढलेली आपल्याला दिसेल.
दोन गट आहेत तुमच्यामध्ये, एका बाजूला एक सत्तेत गट आहे, शिंदे गट आणि तुमचा उबाठा गट, त्यामुळं ताकद विभागलेली आहे. आणि ही सगळी बांधणी करताना आता जे तिकडे गेलेत ते कसे परत आणणार तुम्ही?
नाही नाही, एक लक्षात घ्या, दोन गट आमचे आहेत असं अजिबात म्हणू नका. तो गट काय आमचा नव्हे, आमचा पक्ष आहे, त्यांचा गट असू शकेल. आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्ष आहे. पक्षातले काही लोक फुटले, बाहेर गेले, तो विषय वेगळा. पण तुम्हाला गेले ते पदाधिकारी दिसतील, नेते दिसतील, पण शिवसेनेची सगळ्यात मोठी ताकद आहे ती तळागाळातला शिवसैनिक आहे आणि तो शिवसैनिक आजही पक्षाबरोबर तसाच ठामपणे उभा आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्हालाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसैनिक ती ताकद अधिक वाढलेली दिसेल. आमची ताकद कमी झाली असं काही मला वाटत नाही, कारण हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मंत्र आधीच ठरवून दिलेला आहे. त्यामुळं 80% समाजकारण करणारी लोक शिवसेनेसोबत जशी आहे तशी आहेतच. 20% राजकारण करणारी लोक त्यातली भले अगदी 10% फुटून गेली असतील, पण 10% आहेतच. त्यामुळं 90% शिवसेना जशी आहे तशी आहे, त्याला काय फारसा फरक पडलेला नाही.
कराड रहिमतपूरला आत्ता ज्या निवडणुका झाल्या त्यात उमेदवारच दिसला नाही आपला, काय परिस्थिती आहे?
नाही, आता एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणुका आल्या की आता सध्याच्या राजकारणाचं चित्रच इतकं दूषित आणि भेसूर झालंय की कोण कुठं आहे कोण कुठं आहे हेच तुम्हाला कळत नाही. रहिमतपूरमध्ये ज्यांच्यावर निवडणुकीची जबाबदारी होती त्यांनीच ऐनवेळी पक्ष बदलला, त्यामुळं तिथं तो गोंधळ झालाय हे निश्चितपणे आपल्याला मान्य करावं लागेल 100%. पण येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही परत एकदा तयारी करू आणि परत त्या निवडणुकांना निश्चितपणे पुढच्या वेळी सामोरं जाऊ.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका खूप लांबल्या, म्हणजे ज्या वेळेत व्हायला पाहिजे त्या झाल्या नाहीत. माझा एकूण हा खूप वेळ गेलेला आहे. आता मग ही परत उभारणी करताना ह्या तुम्हाला हा दोष कुणाचा वाटतो? सरकारचा आहे का एकूण सगळा जे आयुक्त आहे, निवडणूक आयुक्त ह्यांचा दोष वाटतो?
नाही, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, इच्छाशक्ती असेल सरकारची तर काही घडू शकतं. पहिल्यांदा जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाही राष्ट्र असं आपण जे म्हणतो तिथं लोकांनी लोकांकरवी चालवलेलं हे राज्य अशी जी संकल्पना मांडतो, गेल्या काही वर्षामध्ये त्याला तडा देण्याचं काम निश्चितपणे इथं झालेलं दिसतं.
त्यामुळं या निवडणुका जाणीवपूर्वक लांबवल्या का, त्याच्यात सातत्यानं नवे नवे प्रश्न उपस्थित करून त्या पुढं पुढं नेल्या का, हा एक विषय निश्चितपणे आहे. पण एकूणच महाराष्ट्रातल्या सगळ्या सत्ता आपल्याकडं हव्यात, सगळ्या आर्थिक नाड्या आपल्याच हातात एकवटायला हव्यात, या आसुरी महत्वाकांक्षेपोटी हे सगळं घडतंय का, हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
तुम्ही आता स्वतंत्रपणे लढताय का तुमची महाविकास आघाडी कसं नियोजन?
नाही, आमचं सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अस्तित्वात आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच सगळ्या निवडणुकांना सामोरं जातो आहोत. त्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच लढण्याला आमचं प्राधान्य असेल. पण जर महाविकास आघाडीमध्ये आम्हाला सन्मानजनक जागा मिळाल्या नाहीत तर मात्र शिवसेना स्वतंत्रपणे लढेल हे निश्चित आहे.
आत्ता तुम्ही कुठल्या मतदारसंघांवर दावा करताय जिल्हा परिषदेला?
दावा आमचा तयारी सगळीकडचीच चालली आहे. आमच्या सगळ्या जिल्हा परिषद गट, सगळे पंचायत समितीचे गण, आमची तयारीची आजची बैठक होती ती त्या संदर्भातच होती. आणि शिवसैनिकांच्या भावना सुद्धा निश्चितपणे या संदर्भात तीव्र आहेत. कारण महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांकडनं ज्या सन्मानाची वागणूक शिवसैनिकांना मिळायला हवी होती पाठीमागच्या निवडणुकांमध्ये ती मिळालेली दिसत नाही. त्यामुळे शिवसैनिकांचा आग्रहच असा आहे की जर सन्मानाचा अधिकाराचा आपला वाटा आपल्याला मिळत नसेल तर शिवसेनेनं स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जावं.
जिल्ह्याला सक्षम नेता नाही तुमच्या गटाला असा आरोप होतोय, का नाही आणि काय वस्तुस्थिती खरी आहे का?
एकूणच राजकारणाचं चित्र सगळं आता पहिल्यासारखं राहिलं नाही ना. तत्व, निष्ठा, विचार, मूल्य ही राहिलीत कुठं? सत्ता आणि मत्ता एवढंच अंतिम ध्येय झालंय प्रत्येकाचं. म्हणजे सकाळी एका पक्षात असतो, दुपारी दुसऱ्या, संध्याकाळी तिसऱ्या. विचारधारा कुठं आहे?
तर कालच.
त्यामुळं सध्याच्या राजकारणाबाबतीत नेता काल जो तुमचा असतो आज तो दुसरीकडे असतो. त्यामुळे सगळ्यात मोठी आत्ताची परिस्थिती ही लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत चिंताजनक आहे. पक्षांतरबंदी कायद्याचं पुनर्विलोकन एकदा परत एकदा झालं पाहिजे, नाहीतर या गोष्टी सातत्यानं घडत राहतील. देश, राष्ट्र, समाज हा विचारांवर चालत असतो. नेते जरी काही असले तरी जनता मात्र त्या दृष्टीनं सुज्ञ आहे आणि ती योग्य निर्णय निवडणुकीच्या माध्यमातून घेईल.
आता ऐनवेळी निकालाची तारीख पुढं ढकलली निवडणूक आयोगानं, आता महानगरपालिका लागतात, त्याच्यावर काय प्रभाव पडेल आणि तुमच्या पक्षाला त्याचा फायदा तोटा काय परिस्थिती होईल एकूण राजकीय?
नाही, पक्षाला फायदा तोटा होईल त्यापेक्षा लोकशाहीचं काय होईल हा सगळ्यात महत्त्वाचा आता प्रश्न आहे.
निवडणुकांमध्ये जो खेळखंडोबा यावेळी झाला तो आतापर्यंत कधीही झाला नव्हता. म्हणजे अक्षरशः ही अत्यंत मान खाली घालायला लावणारी गोष्ट आहे. तुम्ही अचानक 12 वाजता GR काढता, नियम बदलता, अचानक तुम्ही निकाल देता, निवडणुका पुढे ढकलता आणि नेमका हा सगळा सावळा गोंधळ जो चाललाय तो संपण्याची गरज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही सातत्यानं मागणी करतोय, आमच्या पक्षप्रमुखांपासून ते तळागाळातल्या आमच्या शाखा प्रमुखांपर्यंत या निवडणुकीच्या मतदार याद्यांमध्ये जो दुबार नावांचा घोळ चाललाय, बोगस नावांचा घोळ चाललाय, त्याच्यावर काय आहे? महाविकास आघाडीनं मोर्चे काढले, सातत्यानं निवडणूक आयोगाला या संदर्भात सांगितलं, काय फरक झाला, काय बदल झाला? नगर परिषदेमध्ये कधी नव्हे तेवढ्या यावेळी अनेक उमेदवारांनी माघार घेतला. 103 लोक बिनविरोध निवडून आले. जर बिनविरोधच निवडून यायचं आहे तर मग निवडणुकांची गरज काय? मग लोकशाहीला अर्थ कुठं राहिला? आणि मग लोकांना जो राज्यघटनेनं मतदानाचा अधिकार दिलाय त्या अधिकाराचं काय? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे 103 लोक कोण आहेत बिनविरोध आले? हे सगळे भाजपचे आहेत, भाजपच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत. कुणाची सून आहे, कुणाची मुलगी आहे, कुणाचा भाऊ आहे. मला नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये एक तरी सामाजिक कार्यकर्ता बिनविरोध निवडून आला आहे असं दाखवू शकता का? मग ही कुणाची निवडणूक आहे? म्हणजे या नगर परिषदेच्या निवडणुका होत्या का भाजपची कुटुंब कल्याण योजना होती?
नाही, त्यांच्याकडे बटेंगे तो कटेंगेचा नारा आहे, तुमच्याकडे काय आहे?
ना बटेंगे ना कटेंगे, सगळ्यांना सोबत घेऊ आणि सगळ्यांच्या विकासाच्या दृष्टीनं पुढे जाऊ, हा आमचा नारा आहे. नाहीतर मूलभूत आणि पायाभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करायचं, नको ते प्रश्न उपस्थित करायचे, सर्वसामान्य माणसाची नजरा, लक्ष, मन एका दुसऱ्या बाजूला डायव्हर्ट करून टाकायचं आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं. महागाईवर यांच्यातलं कोण बोलताना आपल्याला दिसलंय का? बेरोजगारीवर कोण बोलताना आपल्याला यांच्यातलं दिसलंय का? 15,000 शाळा बंद झाल्या जिल्हा परिषदेच्या, 17,000 दारूची नवीन दुकानं निघाली. आज सातारा जिल्ह्यातल्या जावळी तालुक्यातल्या सावळीमध्ये MD ड्रगचा कारखाना सापडतो. म्हणजे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? अशी परिस्थिती झाली ना तयार. काय आमच्याकडे शुद्ध पाणी मिळतं इथल्या नागरिकांना? प्रदूषण बंद झालं इथलं, रस्त्यातले खड्डे संपलेत का विजेचा खेळ खंडोबा संपलाय? सर्वसामान्य जनता काही बोलत नाही. पाणी शुद्ध येत नाही ते वॉटर प्युरिफायर बसवतंय, हवा शुद्ध नाही ते एअर प्युरिफायर बसवतंय, रस्त्यात खड्डा पडलो तर अपघात होईल ते स्वतःलाच हेल्मेट घालतंय, वीज नाही इन्व्हर्टर. मग सगळं वॉटर प्युरिफायर जनतेनं घ्यायचा, एअर प्युरिफायर जनतेनं घ्यायचा, इन्व्हर्टर जनतेनं घ्यायचा, हेल्मेट जनतेनं घ्यायचं, मग जनतेनं टॅक्स कशाचा द्यायचा आणि का द्यायचा? ह्या सगळ्या गोष्टी सर्वसामान्य जनतेनं सुद्धा आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष असताना तुम्ही हणबरवाडी, धनगरवाडीला आणि इंदोली उपसाला हात घातला, नारळ फोडले, पण त्यानंतर त्या योजना अजून कार्यान्वित व्हायच्या आहेत. आता इथल्या आमदारांनी तिकडे लक्ष घातले, पण त्या काळात त्या का पूर्ण होऊ शकल्या नाहीत?
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मला जेवढा कालावधी कृष्णा खोरे विकास महामंडळाचा मिळाला त्याच्यामध्ये प्राधान्यानं ही योजना कशी पूर्ण करता येईल त्यासाठीच प्रयत्न केला. तत्कालीन राज्यपालांनी अनुशेषाचा जो विषय निर्माण करून ठेवला होता त्यानुसार 50% अधिक काम झालेल्या किंवा 70% अधिक खर्च झालेल्या योजना सुरू करता येणार होत्या. धनगरवाडी हणबरवाडी ही योजना ही अधिकाऱ्यांनी जिवंत ठेवलेली योजना होती, त्यामुळे विशेष बाब म्हणून त्या काळात आम्ही ती मंजुरी वगैरे आणून तो पुढचा विषय केला. त्याच्यानंतर त्याच्यावरचा निधी, अनेक अडचणी आल्या, अनेकांनी त्याच्यावर स्टे आणला, पंप स्टेशन इथं का तिथं त्या गोंधळात हा सगळा उशीर जरूर झाला, पण ती अधिकाधिक गतीनं कशी पूर्ण करता येईल या दृष्टीनंच प्रयत्न केलेले आहेत आणि आता जे दिसतंय ते त्या कामाचं ते यश आहे.
बरोबर.
सर, आता महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मुंबई महापालिकेमध्ये मनसे आणि शिवसेना युती व्हायची शक्यता आहे असं आज संजय राऊतांनी सांगितलं. मुंबई महापालिकेत मनसे आणि शिवसेना युती झाली तर तुम्ही तळागाळात म्हणजे कराड उत्तर सुद्धा तुम्ही मनसेबरोबर जाणार का?
नाही, 100% मनसे आणि शिवसेना ही युती झालेलीच आहे, अधिकृतपणे ते जाहीर होईल आणि नगर परिषदेच्या निवडणुकांच्या वेळेसच पक्षप्रमुखांनी त्या संदर्भात आम्हाला सूचना दिल्या होत्या की स्थानिक पातळीवर मनसेला सोबत घेऊन आपण निवडणुकीला सामोरं जाऊ शकतो, त्यामुळं ती युती आहेच.
सर, मगाशी बोलताना तुम्ही बोलला की सर्व पक्षांना जे सत्तेत आहे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या आपल्या जीवावर निवडणूक लढवायचा धरतो, मग तुमचा त्या बाबतीत त्याचा तुम्हाला फायदा होईल का आपल्या पक्षाला?
मी काल कोणाचं तरी स्टेटमेंट ऐकलं, आम्ही जर एकत्र लढलो तर तिसऱ्याचा फायदा होईल. म्हणजे हे स्वतंत्र लढतायत, हे त्यांच्या फायद्यासाठी लढतायत असं नाही का होत? म्हणजे निवडणुका ह्या विकासाचा फायदा व्हावा म्हणून झाल्या पाहिजेत, जनतेचा विकास झाला पाहिजे, जनतेचा फायदा झाला पाहिजे म्हणून झाल्या पाहिजे का राजकीय पक्षांचा फायदा झाला पाहिजे म्हणून झाल्या पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कुणी एकत्र लढू दे, कुणी स्वतंत्र लढू दे, शिवसेना सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरून लढतेच आहे. आमचा शिवसैनिक असतो तो 24 तास जनतेसाठी तयारच आहे.
मतचोरीवर काँग्रेस मोठ्या प्रमाणावर देशात आवाज उठवताना दिसते, पण महाराष्ट्रात तसं तुमच्या गटाकडनं होताना दिसत नाही. म्हणजे वस्तुस्थिती काय?
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेनंच पहिला आवाज उठवला. महाविकास आघाडीचा मोर्चा त्या संदर्भ होता, त्यात शिवसेना होतीच. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे सातत्याने या विषयावर बोलतायत. परवा सुद्धा आदित्यजी ठाकरेंनी मतचोरीच्या विषयावर आतापर्यंत 4 ते 5 पत्रकार परिषदा घेतल्यात. म्हणजे शिवसेनेचा सातत्यानं आवाज उठवायचं काम चालूच आहे. महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या प्रत्येक आमच्या पदाधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आता महापालिकेच्या याद्या 5 तारखेपर्यंत, मागच्या माझ्या माहितीनं 15 तारखेपर्यंत आक्षेप नोंदवायचे होते. आमच्या वतीनं आक्षेप नोंदवले जात आहेत. BLA BLO आमचे ते काम करतायत. याद्या तपासायचं काम चालू आहे. जिथं दुबार नावं दिसतील, बोगस नावं दिसतील, तिथं निवडणूक आयोगाकडे तक्रारी नोंदवण्याचं काम चालू आहे. काम सातत्यानं सुरूच आहे. प्रश्न एवढाच आहे की एवढं सगळ्या तक्रारी, एवढे प्रश्न उपस्थित करून बदल काय होतोय? आता महापालिकेला काय केलं मतदार याद्यांचं निवडणूक आयोग? बदल काय?
म्हणजे अनुदानात पण हा विषय काढला ना आदित्य ठाकरे सर.
म्हणजे प्रश्न असा आहे की मग निवडणुका घ्यायच्या कशाला? एकेका जिल्हा परिषद गटात जर 3-3 हजार, 2-2 हजार दुबार नावं असतील, बोगस एकेका घरात 45-45 नाव आहेत, हा काय कसला गोंधळ आहे? निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर निश्चितपणे सत्ताधाऱ्यांनी केलेल्या कामाच्या बळावर सामोरं जायला.
सामाजिक प्रश्न मोठ्या प्रमाणावर बोकाळेत. जलजीवनची या योजना मंजूर होऊन 5-5 वर्ष झाली, कामं ठप्प आहेत. अजून लोकांना पाणी नाही. उंब्रजसारख्या मोठ्या गावाला पण 5 वर्ष झाली योजना होऊन पाणी नाही.
गेल्या वर्षभरामध्ये जलजीवन मिशनमधून महाराष्ट्राला 11,000 कोटी रुपये मिळाले.
अशा अनेक ठिकाणी
मी आता नगर परिषदेच्या निमित्तानं महाराष्ट्रभर फिरलो. प्रत्येक नगर परिषदेचा पाण्याचा प्रश्न आहे. उमरज सारख्या गावाचाही तो विषय आहे. प्रश्न असा आहे, मग जलजीवन मिशनमध्ये जे महाराष्ट्राला 11,000 कोटी मिळाले ते गेले कुठे? हाच तर प्रश्न आहे सगळ्यात मोठा. कुठल्या गोष्टी आहेत?
एक लोक जनतेचा एक आरोप होतोय की सत्ताधारी पक्षाकडनं आकडे जाहीर केल्या जातात, एवढ्या कोटींचा निधी, तेवढ्या कोटींचा निधी, प्रत्यक्षात काम दिसत झाले आरोप होतोय.
नाही, आमचा मुद्दा तोच आहे. महाराष्ट्रावर आज विक्रमी 9.5 लाख कोटीचं कर्ज आहे. म्हणजे प्रत्येक माणसाच्या डोक्यावर सरासरी 70-75 हजार रुपयाचं कर्ज आहे महाराष्ट्राचं. मग विकास कुठं आहे? तुम्ही सांगताय परकीय गुंतवणूक एवढी आली, महाराष्ट्र एवढ्यात पुढं आहे, तेवढा उभा आहे, बाकी सगळं जाऊ द्या. सातारा जिल्ह्यात एक नवा उद्योग सुरू झालाय, एका उद्योगाचं उद्घाटन झालंय, इमारतीचं काम चालू आहे, असं तर एखादं उदाहरण दाखवा ना.
नुसत्या घोषणा करायच्या आहेत. आणि मग सातारावाल्यांना वाटतं बहुतेक सांगली जिल्ह्यात झाला असेल, सांगली जिल्ह्याला वाटतं बहुतेक कोल्हापूर जिल्ह्यात झाला असेल, कोल्हापूरला वाटतं बहुतेक खाली कोकणात काम चाललं असेल. प्रत्यक्षात काय, सगळीकडे काहीही झालेलं नाही.
काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्ह्याला ओळखलं जातं. इथं तुम्ही निवडणुकीच्या अनुषंगानं बोलताय, काय तुम्हाला वाटतं चित्र की महाविकास आघाडीची सत्ता येईल किंवा नाही येईल?
निश्चितपणे बदल होईल. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आता जनता सुज्ञ झाली, जनता सगळं पाहते, काय चाललंय काय नाही हे जनतेला चांगल्या पद्धतीनं कळतंय. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनताच याचा निश्चितपणे निर्णय घेईल.
मग सातारा जिल्ह्यातले जे आमदार आहेत, जे आत्तापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादी सगळे भाजपमध्ये पळायला लागलेत, का पळायला लागलेत? म्हणजे सत्तेसाठी पळायला लागलेत का आणखी काय कारण आहेत?
सत्ताच कारण आहे. मी मगाशीच म्हटलं, तत्व, विचार, निष्ठा या गोष्टी आता राहिल्याच नाही.
पैसे खूप खर्च करायला लागतात निवडणुकीत, असा एक पायंडा निर्माण झाला आहे.
घातक आहे ना लोकशाहीसाठी. सगळ्यात मोठी घातक गोष्ट तीच आहे. मग आता निवडणुकीला पैसा घालायचा आणि 5 वर्ष परत काढायचा, मग जनतेच्या विकासाचं काय? म्हणजे समाजासाठी अव्याहतपणे काम करणारा एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता निवडणुकीला उभा राहू शकत नाही, अशी जर परिस्थिती होत असेल तर काय अर्थ काय या सगळ्या?
आता मला एकाच ओळीत सांगा की सातारा जिल्हा परिषदेसाठी उभाटा गटाचे एवढे उमेदवार असतील.
आम्ही सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक गटात आमची तयारी सुरू आहे, प्रत्येक गटात सुरू आहे. जर महाविकास आघाडी झाली तर त्याच्या जागा वाटपानुसार ज्या काही जागा येतील तेवढ्या आम्ही लढू. जर आम्हाला न्याय महाविकास आघाडीमध्ये मिळालेला नाही तर शिवसेना स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरे जाईल आणि सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद गट आणि गणांमध्ये शिवसेना आपले उमेदवार देईल.
सर बोला.